सनसेट बघा फ्रेंड्स, खूप सुंदर आहे. बघा, वातावरण गावातला खूप छान वाटत आहे. हा एक कार्यक्रम असतो वर्षभरामधून एकदा, सगळे गाव लोक मिळून इथे स्वयंपाक बनवतात. हे बघा. तर आम्ही घरीच पोळ्या बनवणार आहोत. तर मामी इथे पोळ्या बनवत आहे, बनवून जाणार आहोत आणि तिथे मग चिकन, मटन आणि भात बनवूया. ही जिल्हा परिषदची शाळा आहे मामाच्या गावची. तर फ्रेंड्स, आम्ही चाललोय आता.
आम्ही जिथे चाललोय हे ठिकाण ताडोबा जंगलामध्ये येतं आणि इथे वाघ वगैरे येत असतात. सो हा एक्सपिरियन्स खूप थ्रिलिंग असणार आहे. उत्सुकता पण आहे आणि भीती पण वाटते.
इथून आपण जिथं बसलो तिथं पूर्ण गाडी पोहोचते का? नाही पोहोचत.
बघून यायचं का?
नाही नाही नाही, आता हे इथं पाणी आहे का?
पाणी आहे.
आपण लावलंय कुठं?
थांब सध्या मग आता इथेच थांबू.
आपण कुठं लावलंय?
आपला तिकडे आहे.
तिकडे एकदम मोकळा आहे तिकडे.
हो हो, तिकडे.
तिथे गाडी जाते या रोडनी उतरते समोर.
जाऊन बघूया आधी, आहे की नाही?
हम्म.
हॅलो.
सेकंड टाइम, तुझी थर्ड टाइम.
कसं वाटतं आशिष?
खूपच छान, मस्त वाटत आहे.
आशिष सेकंड टाइम आला आहे बॅक टू बॅक आणि
या निसर्गाच्या सानिध्यात नाही, असं जंगलामध्ये एवढ्या ताडोबा अभयारण्य आहे.
हो.
बरोबर, बऱ्यापैकी ताडोबाचा अभयारण्याचा भाग आहे हा.
हो.
तर एवढ्या जंगलामध्ये असा आपल्याला अनुभव बघायला भेटणं म्हणजे नशीबच म्हणायला.
आणि इकडे सनसेट होत आहे.
हम्म.
मसाले घरूनच बनवून आणले आहे. खडा मसाला, अद्रक लसूणचा पेस्ट, हे बघा, शेंगदाणा खोबरा. गाडी इथे पार्किंगला ठेवली आहे, म्हणजे आपण रात्री जेवताना इथे फोकस करू शकतो आपण इथे जेवणार आहोत तर, कारण रात्री पूर्ण अंधार राहणार आहे इथे. हे बघा किती छान वाटतंय सनसेट बघा फ्रेंड्स, खूप सुंदर आहे. बघा वातावरण गावातला खूप छान वाटत आहे. हा एक कार्यक्रम असतो वर्षभरामधून एकदा, सगळे गाव लोक मिळून इथे स्वयंपाक बनवतात. हे बघा, हे बघा तिकडे पण लोक आहेत, तिकडे पण.
ते पाहतच येणार आहे, पण पप्पांना आपल्या गाडीत घ्यायला लागेल.
हे बघा तिकडे पण स्वयंपाक बनवत आहे.
तिकडे पुण्याला, नागपूरला.
इथे मटण शिजत आहे आणि हे दुसरी चूल चिकन बनवणार आहे इथं. वाव किती मस्त धूर. हो.
हे जे दृश्य बघताय ना तुम्ही, ते चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातलं आहे. या गावामध्ये भातशेती झाल्यानंतर ना सगळे गावकरी एकत्र गोळा होतात आणि इथे स्वयंपाकाचा कार्यक्रम असतो.
हे बघा इथे चिकन शिजत आहे.